दिल्ली येथील शेतकरी आंदोलनाच्या धर्तीवर श्रीरामपूर येथे प्रहार व शेतकरी संघटनेच्या वतीनं दुधाला योग्य भाव, शेतमालाला योग्य भाव आणि कांदा निर्यात बंदी हटवणे या आणि अशा विविध मागण्यांसाठी श्रीरामपूर शहरामधून ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. सदर मोर्चा मार्केटयार्ड परिसरामध्ये येताच पोलीस प्रशासनाच्या वतीनं मोर्चा अडवण्यात आला होता. परंतु संघटनेमधील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं ट्रॅक्टर मोर्चा शांततेच्या मार्गाने प्रांत कार्यालयावर नेण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर पोलिसांनी मोर्चेकरांना सोडून दिलं. नंतर आंदोलनकर्त्यांनी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालत दुग्धाभिषेक घातला आणि त्यानंतर मोर्चा प्रांत कार्यालयाकडे रवाना झाला. या मोर्चामध्ये शेकडो शेतकरी ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठा फौजफाटा दाखल केला होता.
काल काल आमचं डन झालं होतं. आपले डीवायएसपी साहेब म्हटले का भाऊ, तुम्ही इतके ट्रॅक्टर तिकडे नेऊ नका, आम्ही तुम्हाला वीस ट्रॅक्टरला परवानगी देतो बर का, पण या शेतकऱ्यांना वीस ट्रॅक्टर मान्य नाहीये.
सगळे ट्रॅक्टर जाणार.
आमचे सर्व ट्रॅक्टर रामाचं दर्शन घ्यायला जाऊ द्या, शेतकऱ्यांना रामाचं दर्शन घेऊ द्या. आपले पंत आपले देशाचे पंत आपले देशाचे पंतप्रधान रामाचे भक्त आहे, तसेच आम्ही पण रामाचे भक्त आहे. आम्ही श्रीरामाच्या चरणी आमच्या शेतमालाच्या भावाची मागणी करून सरकारला प्रांतांकडे निवेदन शांततेत देणार आहे. आजपर्यंत आमच्या चार तासाच्या पाच तासाच्या रॅलीमध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि ही रॅली शांततेत तिथे नेण्याचंही सहकार्य आम्ही करणार आहे. परंतु देशमुख साहेबांनी थोडं रॅश होऊन तुम्हाला न्यायची तर न्या, म्हणजे आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करतो. आणि साहेब, शेतकऱ्यांसाठी माझ्यावर कितीही गुन्हे दाखल करा, हे रक्त सांडलं तरी आम्ही शेतकऱ्यांकरता मागे हटणार नाही.
दोन मिनिटं ऐका की साहेब काय म्हणतात सगळ्यांना शांत चित्ताने.
माझं आम्हाला
माझं म्हणणं
आम्हाला फक्त इथून निघायचंय. दोन मिनिटं
ए, राज्य उपाध्यक्ष आहेत आपले शेतकरी संघटनेचे आणि प्रहारचे समन्वयक बोलतायत ना.
तुम्ही बोला नाही. प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे की आम्हाला फक्त गांधीजींना पुतळ्याला हार घालायचा आहे, राम मंदिरात जायचंय, चक्कर मारून आम्ही ऐकून घ्या ना, आमचं म्हणणं ऐका तुम्ही का. तिथून आम्ही निघणार आहे आणि प्रांत कार्यालयात येणार, कुठेही थांबणार नाहीये. इथे येऊन आम्ही परत भाषण करणार आहे. तुम्हाला आतमध्ये काय मग तिथं करू आम्ही.
नाही, परत इथं कसा, मग तिथंच करा ना. मी काय म्हणतोय,
मग आम्हाला एक काम करा ना साहेब, एक चांगलं काम आहे, प्रांत कार्यालय समोर रॅली जाऊ द्या, तिथं आपण सभा घेऊन संपून टाकू,
साहेब, मग व्हाया महात्मा गांधी रस्त्याने,
ओके, एकदम बरोबर.
काहीच अडचण नाही साहेब.
अं, शिवाजी रोडनी वळून सय्यद बाबा दर्ग्यातून आतून जातो आम्ही.
काय म्हणतोय, आता हे तर तुम्ही वेळेवर डिसिजन घ्या.
नाही ना साहेब, पहिल्यापासून ऐका ना, दोन नाही दोन
नाही, लेवल नाही घेतलं साहेब, नियोजन डिसिजन.
तुम्ही तर बोलू नका. काल आपलं काय ठरलंय मला माहिती आहे.
बट नाही पण पण मला माहित हा, पण मी काय म्हटलो साहेब, संध्याकाळी मी येतोय,
काल तुम्ही होते साहेब, तुमच्याशी फोनवर बोलणं झालं. या लोकांनी आम्हाला तसं नियोजन, आम्ही त्या पद्धतीने नियोजन केलं.
देशमुख साहेब, प्रशासनाला एक एकही कुठलाही कायदा सुव्यवस्था पायमल्ली मळ मळवली जाणार नाही, तुडवली जाणार नाही.
एकही त्रास होणार नाही. आम्ही इतके आंदोलन करतो, आम्ही तुम्हाला धक्का लावू देणार.
कायद्याचा सन्मान करतो, पोलिसांचे आम्ही भाऊ आहोत.
ठीक आहे, जाऊ द्या. जा, आम्ही ती जबाबदारी तुम्ही.
Thank you.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.